तर बघा दोस्तांनो, हे आमचा बारका पोरगा सगळ्यांच्या पाया कसा पडतोय बघा, डोकं टेकून. चल पाया पड पप्पाच्या, मग आपल्या पप्पाच्या पाया पड. चला लवकर पाया पडा. तर बघा आपल्या पप्पाच्या पाया कसा पडतोय. याला म्हणायचं डोकं टेकून, डोकं टेकून,
या डोकं टेकव, डोकं टेकव.
डोकं टेकून कसं पाया पडायचं. हे बघा पाया कसा पडतोय.
आईच्या,
आता आईच्या पाया पडणार. लय भारी वळण आहे बघा त्या पोराला.
आई, आईच्या, आईच्या,
पोरग कसं आईच्या पाया पडतोय कसं बघा. आईच्या पाया पडा. आईच्या, हे विहान बाबा आमचा, हे विहान बाबा आईच्या पाया पडतो.
डोकं टेकून पाय पड.
डोकं टेकून आईच्या पाया कसा पडतोय बघा. शाबास. हे बघा बाबांच्या पाया पडा गेला.
बाबाच्या
आता बाबांच्या पण पाया पडतोय. याला काय म्हणायचं सांगा आता. शिव आमचा विहान, विहान, विहान बाबा.
पाया पड, पाया पड की.
तर बघा दोस्तांनो, विहान बाबाला व्हिडिओ करायला लय ना. चला आपल्या भाईच्या पाया पडा, भाईच्या पाया पडा.
मोठा हो. हात हात जडा झालाय.
तर आहे आमचा हे विहान. विहानला बघा, आणि हे आमचं बिना अभ्यास करणार पोरग, अभ्यास करतच नाही, दात करते <laughs> करते. हे बघा, हे असं काम आहे त्यांचं, त्यासनी सांगून पटत नाही बघा. हे बघा, ह्याला बघा सायकलचा नाद आहे, ह्याला सायकल चालवायला लय आवडते. हसतोय कसा बघा. ह्यो बघा आमचा cycle rider, cycle rider, cycle रायडरचा नादच नाही करायचा. एक नंबर. हे बघा, हात सोडून, हात सोडून, हात सोडून सायकल चालवतो.
हात सोडून, हात सोडून चालव, हात सोडून
सायकल हात सोडून चालवतो. आता पैलवान कसा ज्वार मारतो, ज्वार कसा मारतो पैलवान दाखवा चला.
चालव, चालव. उतर खाली, खाली उतर सायकलीवर.
आणि पैलवान कसा व्यायाम करतो, पैलवान कसा व्यायाम करतो.
हा, पहिला कसं करतो व्यायाम कसा?
यो भावी पैलवान बघा महाराष्ट्राचा. हा, चला व्यायाम कसा करतोय बघा. हा बघा व्यायाम करायला लागला.
बैठका मार, बैठका,
आता बैठका कशा मारायच्या. हा,
बैठका अशा मार, अशा मार.
हे असं पैलवान, अशी कुस्त्या व्यायाम केल्यावर पैलवान झालीच.
वियान उठ बर, उठ, उठ लवकर, चल उठ. हा, बैठका मार,
आता बघा बैठक कशी मारते ती. बैठकी मार. हा, उठ उठ बस, उठ बस. हा, बैठक मारा.
उठ, बस, उठ, बस, उठ, उठा, बसा, उठा, बसा, उठा, बसा, उठा, बसा, उठा, बसा, उठा.
हा, मारा बैठक. उठा उठा, व्हिडिओ मध्ये दिसताय. हा, हे बघा आमचं.
ये बसायचं आणि उठायचं, बसायचं उठायचं,
हे बसल्या उठणं झालंय बघा. ह्याला काय करायचं आपण?
बसल्या उठायचं. उठव्या.